नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. स्वातंत्र्य दिन झाला, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी लाल किल्ल्यावरनं देशाला उद्देशून छानपैकी भाषण केलं, छानपैकी कानउघाडणी केली आणि आपल्या काही पुढील योजना सांगितल्या. पण एक जो मोदीजींच्या भाषणामध्ये जोश असतो तो काही यावेळी दिसला नाही आहे. आणि झालंय काय की सत्ताधारी मोदी सत्तेवर आहेत, पण जे सत्तेवर नाहीत ते सत्ताधारी असल्याच्या थाटात या सर्वांवर टीका करतायत. महाराष्ट्रामध्ये इथं महाबिघाडीची मीटिंग झाली, त्यामध्येही तोंडसुख घेण्यात आले आणि जशी काही यांची सत्ता आहे आणि यांनी केंद्रामध्ये भाजपला आणि भाजपच्या आघाडीला हरवले अशा थाटात सगळ्यांची कालची वक्तव्य होती. तर एकूण परिस्थिती फारच वाईट आहे. म्हणजे विरोधकांच्याकडनं जे हल्ले होत आहेत सत्ताधाऱ्यांच्यावर त्याला प्रत्युत्तर दिलं जात नाही. हे का दिलं जात नाही किंवा ज्या काही आश्वासनं दिली, जे आरोप केले त्याच्यावरती ॲक्शन का नाही, हे एक सर्वसामान्य माझ्यासारख्या सर्वसामान्याला खटकणारा मुद्दा आहे. तर ज्या पद्धतीनं आरोप होत आहेत त्या पद्धतीनं ते परतवून लावले पाहिजेत अशी आता वेळ आलेली आहे. तर ही एक डोक्यामध्ये खुमखुमी होती, ती मी वात्रटिकेच्या रूपानं उतरवली आहे. आता तर ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे वजीर गप्प बसलाय, हत्तीचा मार्ग फसलाय. वजीर गप्प बसलाय, हत्तीचा मार्ग फसलाय. मोदी हुकुमशहा, मोदी दरोडेखोर, शिव्यासाप ठसलेत. मोदी हुकुमशहा, मोदी दरोडेखोर, शिव्याशाप ठसलेत. महाबिघाडीची लाखोली मातोश्रीवर गुरु बसलेत. कडाकडा बोटं मोडल्याशिवाय एक दिवस जात नाही. भकासवाला भाजप मोदी प्रेमाचं गीत गात नाही. युतीवाले मूग गिळून गप्प, स्ट्रॅटेजी तर कळत नाही. युतीवाले मूग गिळून गप्प, स्ट्रॅटेजी तर कळत नाही. नाथा देवाभाऊ दादांचा पाय तिकडं वळत नाही. नाना काका उद्धटपंत रोज अक्षरशः तुटून पडतात. ताई अक्का तोंडाळ प्रवक्ते आरोपांनीच लढतात.
बुद्धिबळातल्या या डावात वजीरच गप्प बसलाय. बुद्धिबळातल्या या डावात वजीरच गप्प बसलाय. घोडा अडीच की विसरलाय, तिरका उंट पण रुसलाय. नाकासमोर चालणाऱ्या हत्तीचा इथं मार्ग फसलाय. आशावादी रयतेला राजा एकाच घरात दिसलाय. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. राजकारण फार वाईट पद्धतीनं चाललंय, ते सुरळीत कसं होईल आणि देशाला आपल्या बरकत कशी येईल याची आता काळजी सर्वसामान्याला वाटू लागली आहे. सगळ्यांनी विचार करण्याची वेळ आहे आणि पावलं टाकण्याची वेळ आहे. बघूया काय होतं ते. तर ही vatratika नेहमीप्रमाणे तुम्ही लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.